आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार म्हणजे धुळ्याचा अभिमान. शिल्पकार रवी सुतार. देशातील नामवंत शिल्पकार आणि महाराष्ट्रपुत्र राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. राज्य सरकारकडून महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. राम सुतार यांचं वय शंभर वर्ष आहे. आजही ते शिल्प तयार करतात. या संदर्भात धुळे शहरात राहणारे राम सुतार यांचे पुतणे रवी सुतार यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी चर्चा केली. रवी सुतार यांचे धुळे शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर नांद्रे गावाजवळ एक एकरमध्ये व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. रवी सुतार म्हणाले की राम सुतार हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार आहेत. यांचा जन्म इसवी सन एकोणावीसशे पंचवीस मध्ये धुळे जिल्ह्यातील गोंदूर येथे झाला. देशभरात त्यांनी अनेक मोठी शिल्प तयार केली आहेत. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी या देशातील सर्वात उंच शिल्पपुतळ्याचे कामही त्यांनीच केले आहे. राम सुतार हे नामवंत वास्तुविशारद असून त्यांच्या कारकिर्दीच्या गेल्या चाळीस वर्षात पन्नासहून अधिक भव्य शिल्पे तयार केली आहेत. कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना दोन हजार सोळामध्ये पद्मभूषण आणि एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. राम सुतार यांनी जे जे स्कूल ऑफ ओरिएंटमधून आपले शिक्षण पूर्ण केले असून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणासोबत त्यांनी वेरूळ गुफांमध्ये काम केले. तसेच केंद्र सरकार व भारत सरकारकडे मागणी केली आहे. समुद्रामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक होणार आहे ते काम देखील शिल्पकार राम सुतार यांना देण्यात यावे. तसेच धुळे ते नाशिक राम सुतार यांचे एक वस्तू संग्रहालय करण्यात यावे. तसेच त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना भारतरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात यावे, असे मत त्यांचे पुतणे रवी सुतार यांनी मांडले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शिल्पकार राम सुतार, मी त्यांचा पुतणे आहे. मी माझ्या कामात व्यस्त होतो. मला काही मित्रांनी नाशिकहून, औरंगाबादहून, धुळ्याहून फोन केला की राम सुतारांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला. मी एक वेळेस फक्त फोनवर ऐकलं, दुसऱ्यांदा मला व्हिडिओ क्लिप देखील आली. मला इतका मोठा आनंद झाला की ज्यावेळेस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की बुवा राम सुतारांची वय शंभर वर्ष आहे, आज देखील ते शिल्पकलेचं काम स्वतः करतायत.
दुसरी गोष्ट, समाजाचं एवढं मोठं कौतुक झालं, गोंदूर गावात फटाके फुटायला लागले, तिथून देखील मला फोन आला की काकांना असा असा पुरस्कार मिळाला. मला इतका आनंद झाला की दुसरी गोष्ट समाजासाठी पण खूप मोठा आनंद झाला. तिसरी गोष्ट अशी आहे की धुळ्याचं नाव आणि गोंदूर गावाचं नाव भारतात तर नाही पण जगाच्या पलीकडे पण चाललं गेलेलं आहे. जगातसुद्धा त्यांनी कमीत कमी गांधीजींचं तीनशे ते चारशे पुतळे त्यांनी दिलेले आहेत. दुसरी गोष्ट की ते शंभर वर्षात काम करतात, हे मोठं खूप योगदान आहे. ज्यावेळेस भगवंताने एखाद्या शिल्पकाराला एवढं मोठं योगदान दिलं तर हे आम्हाला खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट एक अशी आहे की ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी सुचवलं होतं की समुद्रात, अरबी समुद्रात मुंबईला एक मोठं शिवाजी महाराजांचं एक अश्वारूढ मोठं स्मारक व्हावं. पण काही कारणास्तव ते काम थांबलं. पण काकांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की एक मोठं काम आयुष्यात मोठं व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आम्हाला काम थोडं स्थगिती झाली, त्याच्यात काही महाराष्ट्र सरकार कमी पडलं किंवा केंद्र सरकार कमी पडलं, काही कारणास्तव ते काम मागे पडलं. नंतर मग भारतात त्यांचं नाव झालं सरदार पटेल स्टॅच्यू ऑफ युनिटी. ते काम इतकं मोठं झालं की ते काम आपलं गुजरात राज्यात उभं राहिलं. त्यावेळेस त्यांना टागोर पुरस्कार, सुभाषचंद्र बोस रवी टागोर पुरस्कार मिळाला. तर तेव्हा आम्हाला इतका आनंद झाला की ती एवढी मोठी मूर्ती आहे की माणूस त्या मूर्तीकडे पाहत असताना टोपी खाली पडून जाते. ज्यावेळेस राम सुतार त्या पुतळ्याजवळ उभे राहिले तर त्यांच्या डोक्याच्या लेवलला अंगठ्याची लेवल आहे. तर मला वाटत होतं की पुतळा किती मोठा असेल, कसा बनवला असेल काकांनी. तर समाजाने देखील मोठं कौतुक केलं आणि आमच्या गोंदूर गावाने आणि धुळे जिल्ह्याने जास्तीत जास्त समाजाचं खूप मोठं कौतुक केलं. दुसरी गोष्ट, आपल्या धुळ्याचं आणि गोंदूरचं नाव जे बाहेरचे पर्यटक येतात गुजरातमध्ये सरदार पटेल यांचा पुतळा पाहण्यासाठी, तर खूप कौतुक करता की एक छोट्याशा गावातला शिल्पकार हा दिल्लीत जाऊन त्या ठिकाणी एवढं मोठं शिल्प घडवू शकतो. कारण की आमचे इतर जे शिल्पकार आहेत काही व्यसनापायी, काही कारणास्तव त्यांना एवढं आयुष्य भेटत नाही, पण राम सुतारांना एवढं आयुष्य मिळालं तर आम्हाला देखील कुटुंबाला, मी स्वतः त्यांचा पुतणे आहे रवी सुतार म्हणून, माझं देखील छोटा वर्कशॉप गोंदूरच्या ऐवजी माझं नांद्रे हे सासरवाडी हे धुळे जिल्ह्यातच आहे, ते धुळ्यापासून तीस किलोमीटरावरती अंतरावरती आहे. माझा इथं एक स्टुडिओ आहे. माझ्याकडे देखील नाशिक झालं, पिंपळनेर झालं, नवापूर झालं, नंदुरबार झालं, शिरपूर झालं, आपल्या जळगावपर्यंत माझे देखील मोठमोठे शिल्प लागलेले आहेत. पण मला एक मोठं संकट आहे की काकांना हे काम का मिळत नाही समुद्रातलं. तर मी तर निवेदन देतो की पंतप्रधानांना, मोदी साहेबांना, की त्यांनी हे कामाकडे महाराष्ट्राचं खूप मोठं भूषण आहे आणि महाराष्ट्रात मुंबई ही राजधानीसारखं शहर आहे, त्या शहरात हा अश्वारूढ पुतळा जरूर लागला पाहिजे. त्याच्यासाठी आता केंद्रात देखील बी जे पीचं सरकार आहे, महाराष्ट्रात देखील बी जे पीचं सरकार आहे. तर महाराष्ट्राच्या सरकारला देखील मी हात जोडून विनंती करतो, देवेंद्र जी मुख्यमंत्रींना, की एकनाथ शिंदेजींना आणि अजितदादांना, की ह्या कामाची चालना पुढे त्यांना द्यावी आणि कामाची संधी द्यावी. आणि दुसरी गोष्ट की त्यांचं आयुष्यात जे लिहिलेलं होतं ते काम पूर्ण व्हावं आणि त्या पुतळ्याचं काम झाल्याबद्दल त्यांना मी घोषित करतो की त्यांना एक शेवटचा भारतरत्न पुरस्कार द्यावा. आणि माझी तरी देवाला प्रार्थना आहे की ते अजून दहा वर्ष तरी या कामाची संधी सोडणार नाही आणि ते काम महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने जास्तीत जास्त देखभाल केली पाहिजे आणि असं एक भव्य स्मारक मुंबई शहरात लागलं पाहिजे, ही मी परमेश्वराला पण विनंती करतो आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला देखील मी विनंती करतो. दुसरी गोष्ट की काकांनी एक ठरवलेलं आहे की माझ्या जीवनावर मला एक संग्रहालय बनवायचं आहे, पण गोंदूर गावापासून माझा विचार असा आहे की ते दुसऱ्या शहरात वळण्यापेक्षा त्यांनी नाशिक ते धुळे ह्या महामार्गावर मोठं त्यांचं एक संग्रहालय बनवावं. कारण की शंभर वर्षाचं कोणी आमच्या राज्य सरकारमध्ये म्हणा किंवा कोणी असा एक कलाकार नाही आहे की शंभर वर्ष त्यांनी आयुष्य गाठून आणि कामाची साखळी चालू ठेवलेली आहे. आणि त्यांचा एक छोटासा वारसा मी ह्या गोंदूर गावापासून, नांद्रे गाव आहे माझं, माझ्या पत्नीचं माहेर आहे, माझं सासरवाड आहे, त्या ठिकाणी मी त्यांचा वारसा जरूर चालवणार, याच्या पुढे देखील माझा मुलगा चालवणार. दुसरी गोष्ट, जे आता आपले धुळ्याचे पालकमंत्री आहेत त्यांना देखील मी जयकुमार रावलांना विनंती करतो की ते आता पाच वर्षे या मंत्रालयात आहेत आणि आपले ग्रामीणचे तरुण आमदार ते पण देखील बी जे पीचे आहेत, राम भदाणे. दुसरे आपल्या धुळ्यात देखील बी जे पीचे आमदार आहेत अनुपम भैया अग्रवाल. या तिघांनी त्यांना धुळ्यात बोलवण्याचा प्रयत्न करावा आणि दुसरी गोष्ट त्यांचं संग्रहालयासाठी जरूर तयारी करावी, कारण की एवढं त्यांनी शंभर वर्षात ज्या वस्तू बनवलेल्या आहेत धुळ्यापासून तर नेर, मोघन, त्यांनी ज्या ज्या परिसरात शिक्षण घेतलेलं आहे मुंबई, त्या कला संग्रहालयात त्यांच्या वस्तू राहतील आणि आपल्या लहान पिढीला असं एक आयुष्य घडणारा मनुष्य शंभर वर्षाच्या वर त्याचे एक संग्रहालय तयार होईल आणि त्या संग्रहालयात लहान मुलांना जाता येईल आणि पाहता येईल. दुसरी गोष्ट, आमच्या सुतार समाजाकडे हाताच्या धंद्यावर पैसे कमी आहेत. राम सुतारांची इच्छा आहे लोकांची की बाबा धुळ्यात जिल्ह्यात जर त्यांचा कार्यक्रम झाला तर आम्हाला त्यांच्याशी भेट होईल. तर आमची विनंती आहे तिघं मंत्री महोदयांनी, आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी सगळ्यांनी विनंती करून हा कार्यक्रम त्यांचा काहीतरी धुळ्याला ठेवावा की आमचे गोरगरीब सुतार समाजाचे लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि एक शेवटचं निवेदन आहे की हे संग्रहालयासाठी जरूर तुम्ही आग्रह करावा, मंत्री महोदयांना मी विनंती करतो आणि केंद्र सरकारला पण विनंती करतो आणि महाराष्ट्र सरकारला पण, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना तिघांना मी विनंती करतो की त्यांच्या नावाचं संग्रहालय जरूर व्हायला पाहिजे. हे त्यांचं वास्तुशास्त्र आहे आणि त्यांनी आमच्या घरात सुतारी कामापासून तर पूर्ण स्कल्पचरपर्यंत वेल्डिंग काम, सुतारी काम या सगळ्या कामातनं त्यांनी हातोडी मारलेली आहे. आज पण ते स्वतः हातोडी मारून काम चेक करतात. शंभर वर्षात त्यांना जसं काम पाहिजे तसं ते माणसांकडनं करून घेतात. दुसरी गोष्ट, आमचे जे यंत्रसामुग्री आहे ती आताच्या जीवनात नायनाट झालेली आहे. त्यावेळेस आमच्याकडे एक मोठी धमेन होती. धमेन ही कोणाला माहिती नाही आहे. आजकाल इलेक्ट्रिक चरखा निघालेला आहे. तर अशा गोष्टी हे त्यांच्या म्युझियममध्ये जरूर राहतील. ज्या सुतारी कामात ते बैलगाडी बनवताना त्यांची फॅमिली म्हणा किंवा त्यांचे मोठे बंधू, माझे वडील भटुवंजी देवरे हे माझे वडीलसुद्धा सुतारी कामात शिल्प घडवत होते आणि मोठे मोठे शेती अवजारं तयार करत होते. तर हे देखील त्या म्युझियममध्ये ठेवण्यात यावं आणि आपल्या भावी पिढीला हा ह्या संग्रहालयाचा जरूर फायदा होईल आणि त्याच्यापासून आपल्याला पण फायदा मिळेल. आणि आमच्या समाजाचं नाव एवढं मोठं केलं काकांनी, हे माझं खूप मोठं भाग्य आहे आणि समाजाचंही भाग्य आहे आणि गोंदूर गावाचंही भाग्य आहे आणि धुळे जिल्ह्याचं आणि सगळ्या जगाचं भाग्य आहे की एवढं आयुष्य कुठल्याही कलाकाराला राहू शकत नाही. माझी देवाकडे प्रार्थना आहे की अरबी समुद्रातलं काम त्यांना द्यावं आणि ते काम पूर्ण व्हावं आणि भारतरत्न पुरस्कार मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.